आपल्या शाळेत जाता तेव्हा अनेक प्रकारच्या विद्या शिकता, इतिहास शिकता, भूगोल शिकता, हे सर्व तुमच्या उपयोगी पडणार आहे. परंतु आज जी विद्या शिकणार आहात ती तुम्हाला जीवनभर खूप उपयोगी पडणार आहे, खूप उपयोगी पडणार आहे. कोणती विद्या शिकणार आहात? चांगलं जीवन कसं जगावं, असं जीवन ज्यामुळे आपणही सुखशांतीने राहू आणि इतरांनाही सुखशांतीने राहण्याची संधी देऊ, त्यांची सुखशांती भंग करणार नाही, हेच चांगले जीवन आहे. स्वाभाविक श्वास, नैसर्गिक श्वास, जसा आहे तसा. आणि दुसरी गोष्ट, शुद्ध श्वास. श्वासासोबत काही जोडायचं नाही. श्वासासोबत एखादा शब्द जोडला, एखादं नाव जोडलं, एखादा मंत्र जोडला तर तो
आजचा उपक्रम काय आहे? आजच्या उपक्रमाचं नाव काय आहे? मित्र उपक्रम. मित्र उपक्रम कसं शिकवला जातो? तीन टप्प्यात शिकवला जातो. पहिले मुलांमध्ये चांगले संस्कार असले पाहिजे. First, good manners, bad manners ओळखता आले पाहिजे. सेकंड, मन एकाग्र नाही तर मन एकाग्र केलं पाहिजे. आणि थर्ड, गुरुजींनी काय आपल्याला काय शिकवलं? मैत्री. आपण आपल्या टीचरांप्रती, आपल्या आईवडिलांप्रती, नंतर आपण जे काही शाळेमध्ये जे काही फ्रेंड्स आहेत त्यांच्या प्रती सगळ्यांच्या मैत्री होणार. आपण खेळताना झगडतो ना, जर मैत्री नसेल तर चांगलं खेळू शकत नाही. मैत्री असेल तर आपले बहीण भावंड असतील, आपले आई वडील असतील, आपले टीचर्स असतील, तर सर्वांची काय करू, मैत्री करू शकतो आणि आपण भांडण कमी होतील. तर युनिव्हर्सल नियम काय? मन एकाग्र केलं पाहिजे, चांगले संस्कारी झालं पाहिजे आणि सर्वजण मैत्रीपूर्ण जीवन जगलं पाहिजे. हा युनिव्हर्सल नियम आहे. तर हा मित्रपूर्ण युनिव्हर्सल नियम आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. 10-10 मिनिटं दररोज गुरुजी तुमच्याकडनं करून घेतील शिक्षक प्रत्येक शाळेत, ते तुम्ही सर्वांनी सहकार्य करा. ओके, चला.
उपक्रम पाहिला. श्री Suhas Ahire सरांनी आपल्याला चांगली माहिती दिली. आनापान सती याविषयी माहिती सांगितलं. यामध्ये महत्वाचं श्वास आत घेणे, बाहेर जाणे किंवा बाहेर सोडणे, यासाठी आपल्या नाकावर आपलं लक्ष असायला पाहिजे. आपल्या या धावपळीच्या जीवनामध्ये आपण चिडचिडे बनतोय. आपल्याला खूप काही समजतंय मात्र लक्षात राहत नाही. आणि सरांनी शिकवलं.
नाव होतं मित्र उपक्रम. याचे बेनिफिट्स आहेत की मनावर ताबा राहतं, परीक्षेत भीती नाही. सगळे परीक्षेमध्ये आन्सर आठवतात, मनावर ताबा राहतो, सर्व लक्षात राहतं. खूप छान होता उपक्रम. आम्ही स्कूलमध्ये डेली 10 मिनटं होतो.